खराब केला ना जरा.
हम्म.
अरे बाई लय भारी, याला नीट सांभाळा राव.
मजबूत जाम केला. पाहिल्याचं अवघड आहे. एक काळ होतं आमच्या ते एवढं एवढं होतं लय बेकार.
महादेव जवळ पण जाऊ येऊन नाही देत ते. नशीब लात बीत नाही मारीत. तसं नाही झालंय बुजार येतो अंगावर हाताव्याला वेळ लागून याला जरा. आज आपली मका नाही ना आली, मग वाडा घेऊन यायचं आपल्याला. जाऊन दे या दोघांना ॲटलिस्ट वाडा जारू. त्याच्या आहे ना पायाला आहे ना नेमकं आहे ना लागलंय रिकवर. ते बाकी नका बघू, ते रिकवर झालं बघ. चल बघू, चल. ते जखम भरलेली सांगतो, चालवायला चालू काय प्रॉब्लेम नाही. याला घरची गाय होती पाहुणं कोस आहे ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बराबर आहे ना एक बारा वाजलेत. जस्ट मी नाही ना पाणी दाखवायला आलोय गोट्यात. पहिला सगळं रात्री काल गोठा क्लीन केला ना, एक पण माशी नाही, मच्छर नाही, काहीच नाही इथं. फक्त जरा थोडा शेण झाडून गेला मागं, यांना पाणी टाकून देऊ. आज आपली मका नाही ना आली, मग वाडा घेऊन यायचं आपल्याला. जाऊन दे या दोघांना ॲटलिस्ट वाडा चारू आणि हिला मागं बांधू थोडं. मग असं करायला लागेल, कारण मक्यावाला येतो म्हणते आणि येतच नाही गडी तो. त्याचं एक काय कळा ना मला राव. आणि मक्यावाला दुसऱ्याच्या पोराकडून घ्यायचं ना, त्यांनी नेमकं प्लॉट नाही घेतला मक्याचा, नाहीतर यांच्या पाया पडायची गरज नसते पडली मला. आता पन्नास वेळा फोन करते, फोनच उचलीत पण नाही फोन आघाडी. दोन दिवसानंतर आत्ता पाणी प्यायला, आता पाणी दाखवलं थोडं, पितोय गडी. लय मॅट वल्ली करतोय राव ही. अख्खी मॅट वल्ली असते, अख्खं भरलं ही. वासराला धुवायचं होतं राव, पण नेमकं आहे ना पाऊस पण जोरात यायला लागला रे आता, त्याच्यामुळं कॅन्सल केलं. जवळ पण जाऊ येऊन नाही देत ते. नशीब लात बीत नाही मारीत. तसं नाही झालंय बुजार येतो अंगावर हाताव्याला वेळ लागून याला जरा. हात लावून नाही देत जास्त वेळ. लय सावध आहे वासरू पण हे. लागून घ्यायचा.
अरे चांगलं वारं चालू आहे. हे नाही पण मागलं नीट केली, कारण परत पाऊस येतो अचानक, मग मकार गारट्टीन परत नाही तरी, म्हणून मी ते मा मागला आम्ही क्लोज करून ठेवलं सगळं नीट टाकते. आज आता वार तर आहे चांगलं, क्लीन आहे, आवाळ नाही, पाऊस नाही पडायचा कदाचित आज, काय माहित. आज मका नाही तर आपल्याला आहे ना हे आणायला लागन वाड, कारण हिरवा आता लागणार आहे. जवळपास मला वाटतंय आठवडा झाला असेल हिरवं नाही आपल्याकडं, संपलं ते लगेच. रानात आहे की नाही गावात, पण मला लय पाय गार्डन रे लय खाली आणि ते आपलं जे मका लावलं होतं ना शेजारचं वावर आहे तिथं, तिथं गिन्नी घास आहे ऑलरेडी. आपल्या यांना तिघांना पुरण नाही एवढा तर आहे ॲटलिस्ट, पण ते रानात जायला परत लय अवघड आहे रे, गाळ आहे अख्खा आता, पाऊस पण पडला त्यात नेमका. बघू आज जर आला मक्यावाला तर ठीक, नाही तर कुठे वाड आणून टाकू डायरेक्ट.
आमचे बंधू तसेच देवगाव नगरीचे काय म्हणतात त्याला बागायतदार युएस पोलो.
खाली गाडी लागली राव.
आपल्या आडू घ्या नाही तर आपल्याला विमा कंपनीत जायला लागेल.
आयला रोड लय घाटी इथला.
तसेच आमचे सहकारी
प्रणय दादा काळोखे.
जाती इकडे जागा आहे देवनगरीचे अं, आपलं काय म्हणतात बागायतदार प्रणय उर्फ
इकडे कुठं का बरं? पूल पडला, पूल पडला.
चला येत आहे का
स्नान करायला, स्नान करायला.
ए
हा ना कुंडमाळ्यावर जायचंय. सांगोर्डी गावात आलतो आम्ही, तिथं नेमका प्रणय भेटला आम्हाला. प्रणय दादांच्या मामाचं गाव आहे ना काही, तुमच्या मामाळी ना. <laughs> हो, पाणी बघ.
एकच मामाळे भाई साहब हो हो
आई शपथ यार नीट नाही सर. इथंच पवनी पाडायची द्या आम्हाला एक, म्हणलं पवनी पाडून आता पवनी पाडायची सगळी वाहून जातील संकटता.
आत्ता नदी लाकडं पडन.
हा लय वाईट पाणी आलं रे.
हो हो
सेम आहे पण सेम पैंजंग गरम बिरम पण आहे.
कुठं आहे? चाल बघू. पैजन कुठं बांधलं तुम्ही?
पैसे मोठेच नाही आम्ही चराई नाही बांधित.
नाही ना चाराई नाही म्हणलं, बांधाय कुठे म्हणलं. हा ना ते वासूर खाली का सांग तिकडं आता
हा ते
कुठलं ते तांबडं आहे.
नाही नाही काळे बघा ते ते ना त्याच्या चला बघा ते कसलं गरम नुसतं नाचून माणसं.
हा का? वा गोर आहे तो, लय मोठा ठोकळा आहे रे. गावरान नाही गोरा. इथं लय चिखल आहे रे. अरे तिथलं पाठवलंय पुढं बघायला.
मला भीती वाटते ते बघून कसलं मारते असं वाटते. हा
तिकडून प्लॉटिंगचा रोड आहे काय? तिकडून चालू असतो काय आपण? इकडून मोकार गाळ तोडी द्यायला लय बरंच लांब.
त्याच्या मालकाला बोलू का ते आपल्याला सोडून बिडून दाख.
बघा बरोबर.
याला घरची गाय होती पाहुणं, कोसा आहे ना चांगला की. हा दारादारी नाही करायची बाळा, त्यांनी बिंगावली बिंगावली हात मी मोडीन तो. हे गावरानच्या नाही लागायचं.
अहो तर नाही एक असं
हा पैंजण आमण बंद केलं घ्यायचं पाहुणं, खराब केला ना जरा.
एक
अरे बाई लय भारी, याला नीट सांभाळा राव.
मजबूत जाम केला पाहिलं अवघड आहे. एक काळ होतं आमच्या तिथे एवढं एवढं होतं लय बॅट.
महादेव. आता काडबा कुठे टाकता ना आणि हिरवं
हे रोमाका.
Two thousand years later.
आता ना चार वाजल्यात, आम्ही आता गोठ्यात आलो.
मला जेवायचं नाही भाऊ, जेवून तरी आला एक ट्रेन मला उचलला, सकाळी आठला घर सोडलं.
जस्ट आहे ना याला आपण भीमाला आपण टाकलेलं होतं, त्याने आंबवण खाल्लंय आणि आणि काडबा थोडं थोडं राहिलाय. आपला मका पण येईन.
मी तुला वजन गोड घातले
आपल्याला खुन्नसला घेऊन जायचंय राव आता चालायला. चला जरा याला एकट्यालाच घेऊन जायचं आपल्याला, या दोघांना नाही न्यायचं, फक्त एकट्याला चालवायला न्यायचं आता.
ते दिवस आले का
याला एक एक किलो एक दीड किलोमीटर चालवायचं आणि परत आणायचं होतं रिटर्न. चला पाऊस पण नाही आता, उघडलेलं आहे.
बड्डेचे दिवस आले.
चला लवकर.
आम्ही फक्त
त्याच्या आहे ना पायाला आहे ना नेमकं आहे ना लागलंय, रिकवर ते बाकी नको बघू, ते रिकवर झालंय बघ. चल बघू चल. जखम भरलेली सांगतो, चालवायला चाल काय प्रॉब्लेम नाही, हे नको म्हणतोय. हा कुठे थोडं नॉर्मल कपली नॉर्मल आहे.
बघ बरं, रक्त येते त्याच्यातून.
अरे नॉर्मल आहे, रक्त कुठे नाही हो करता नाही ना, याला नेलाच नाही आम्ही चालवायला. जवळपास आता साडेपाच वाजलेत नाही का, मक्यावाला म्हणला एक तासभर लागेल त्याला यायला अजून, म्हणजे मला वाटतंय सात वाजता येईन तो. ते शेल पिंपळगावच्या तिकडे आहे ना, आता निघलाय पाच वाजता. मग आता कडबा टाकायला लागेल थोडी, एक पाणी टाकू फक्त, आणि वर आल्यानंतर कुट्टी करू मग त्याची. कुट्टी केल्यानंतर आपल्याला आणता येईल. गोड्या आणि त्याचं ओढलं बरं आपल्या भीमाचं. याचा टप इकडे घ्या ते पारी. आणि साईड आहे आपण पॅक करणार आहे, ते बांबू लावला इथं मी, एवढी पॅक करायची आणि इथून परत असं आडवं एक पॅक करायची. काय याला आहे ना वा ह्या वाजता खुन्नसला आहे ना गार वाजतंय नेमकं. आता वारलं सुटलं ना म्हणलं गार वाटतं याला. याला आपण ही बाजू पॅक केली मग काय अडचण नाही, फक्त उघड जापची बाजू करायची आपल्याला, ती डायरेक्ट कंटिन्यू पॅक करायची. ती आपलं एक हे केलेलं आहे आम्ही होतो अँगलला अडकवलेलं आहे, बाहेर काढता ती काढता येत आपल्याला.
आपल्या खुन्नसला आहे ना आणि आपल्या नवीन भीमाला आहे ना आपण आंबवण चालू केलंय. मग खुन्नसला आपण उद्यापासून चालवणार आहे आता, म्हणून त्याला आजपासून आंबवण टाकून दिलं आणि कडवास टाकलेला आहे. मग केव्हा अजून म्हणला अर्धा एक तास लागून यायला त्याला अजून. दादू म्हणलं तोपर्यंत एक एक पाटा टाकून दिली त्यांना कडवा, आणि नंतर आल्यानंतर कुट्टी पाडा लागेल परत मग मला. आता साडेसहा झाल्यात जवळपास.